तुम्ही आत्ता बघितलीच किती छान पूजा केलेली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी श्रीकृष्णाची. तर श्रीकृष्ण आरती आणि पाळणासुद्धा तुम्ही ऐकलेला असणारच. तर या ठिकाणी आपण रात्री जो 56 भोग लावायचे आहेत श्रीकृष्णाला, तर त्यासाठी आज मी ही खिचडी करते. ही डाळ, तांदूळ, सगळ्या प्रकारच्या डाळी याच्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत, सगळ्या प्रकारच्या, म्हणजे हरभरा डाळ आहे, तूर डाळ आहे, मूग डाळ आहे, मसूर डाळ आहे, तांदूळ आहे. आणि हे धुवून स्वच्छ घेतलेलं आहे आणि ह्याच्या 6 पट पाणी घालणार आहे. या ठिकाणी बीनस घेतलेले आहेत, कढीपत्ता आहे, आलं आहे, टोमॅटो आहे, कारण आंबटपणा पाहिजेच भाताला, शेंगदाणे आहेत, गाजर आहे, ढबू मिरची आहे. काहीही विसरू नये यासाठी हा मी एक रसम मसालासुद्धा घालणार आहे. या ठिकाणी सर्व मसाले आहेत, ते मसाले मी आता यामध्ये टाकणार आहे. इथे मी तेल टाकलेलं आहे ऑलरेडी गरम व्हायला आणि इथे मसाल्याचा डबा आहे. तर अशा पद्धतीने ही श्रीकृष्णाची ला आज रात्री भोग लावण्यासाठी म्हणून ही खिचडी करत आहे डाळ तांदळाची. तर त्याच्यात पुलाव म्हणा सगळं सगळं मिक्स घालणार आहे सगळ्यात. फक्त मी त्याच्यात कांदा लसूण आज अजिबात वापरणार नाही आहे. तर करूया आता खिचडी तयार करतच आहोत, तर आपण एखादा कृष्णाचं भजन पण बघूया, राधाकृष्णाचं भजन. भाजी घ्याओ भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्याओ भाजी, ताजी ताजी भाजी, बोल राधा बोल भाजी घेशील का नाही, बोल राधा बोल भाजी घेशील का नाही, भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी, बोल राधा बोल भाजी घेशील का नाही, बोल राधा बोल भाजी घेशील का नाही. भाजी आणली कांदा बटाटा, भाजी आणली कांदा बटाटा, हिरवी मिरची लाल टमाटा, हिरवी मिरची लाल टमाटा घेशील का नाही? हिरवी मिरची लाल टमाटा घेशील का नाही? बोल राधा बोल भाजी घेशील का नाही? बोल राधा बोल भाजी घेशील का नाही? भाजी आणली शेपू चुका, हिरवी कोथिंबीर पांढऱ्या फुलांची. हिरवी कोथिंबीर पांढऱ्या फुलांची घेशील का नाही? हिरवी कोथिंबीर पांढऱ्या फुलांची घेशील का नाही? बोल राधा बोल भाजी घेशील का नाही? बोल राधा बोल भाजी घेशील का नाही? भाजी आणली कोणी कोणी, भाजी आणली सावत्या माळ्याने. भाजी आणली सावत्या माळ्याने घेशील का नाही? भाजी आणली सावत्या माळ्याने घेशील का नाही? बोल राधा बोल भाजी घेशील का नाही? बोल राधा बोल भाजी घेशील का नाही? बोल राधा बोल भाजी घेशील का नाही? भाजी आणली आम्ही तुम्ही, भाजी आणली एका जनार्दनी. भाजी आणली आम्ही तुम्ही, भाजी आणली एका जनार्दनी. भाजी आणली एका जनार्दनी घेशील का नाही? भाजी आणली एका जनार्दनी घेशील का नाही? बोल राधा बोल भाजी घेशील का नाही? बोल राधा बोल भाजी घेशील का नाही? भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी. बोल राधा बोल भाजी घेशील का नाही?
बोल भाजी बोल, बोल राधा बोल भाजी का नाही, बोल राधा बोल भाजी घेशील का नाही. श्रीकृष्णाची खिचडी. कृष्ण माझा भुकेला राधे काहीतरी जेवू घाल. कृष्ण माझा भुकेला राधे काहीतरी जेवू घाल. बाजरीची भाकरी आंबाड्याची भाजी त्यावर तेलाची धार. बाजरीची भाजी आंबाड्याची भाजी त्यावर तेलाची धार. कृष्ण माझा भुकेला राधे काहीतरी जेवू घाल. कृष्ण माझा भुकेला राधे काहीतरी जेवू घाल. वरण भात साधा भात त्यावर तुपाची धार. वरण भात साधा भात त्यावर तुपाची धार. कृष्ण माझा भुकेला राधे काहीतरी जेवू घाल. कृष्ण माझा भुकेला राधे काहीतरी जेवू घाल. पुरणपोळी साधी पोळी त्यावर तुपाची धार. पुरणपोळी साधी पोळी त्यावर तुपाची धार. कृष्ण माझा भुकेला राधे काहीतरी जेवू घाल. कृष्ण माझा भुकेला राधे काहीतरी जेवू घाल. रव्याचा लाडू बुंदीचा लाडू जिलेबीचा विदार. रव्याचा लाडू बुंदीचा लाडू जिलेबीचा विदार. कृष्ण माझा भुकेला राधे काहीतरी जेवू घाल. दह्याचे माठ दुधाचे माठ लोणी चवीदार. दह्याचे माठ दुधाचे माठ लोणी चवीदार. कृष्ण माझा भुकेला राधे काहीतरी जेवू घाल.
नारळाची चटणी, काकडीची कोशिंबीर, आळूची वडी चवीदार. कृष्णा माझा भुकेला रे, काहीतरी जेवू घाल. कृष्णा माझा तृप्त झाला, जेवण झाले फार. कृष्णा माझा तृप्त झाला, जेवण चवीदार. कृष्णा माझा तृप्त झाला, जेवण चवीदार. कृष्ण माझा तृप्त झाला, जेवण चवीदार. जय श्री कृष्ण, राधे राधे.
नारायण जोडी बसा इथं, पाहिजे बस, हा, बसा.
मी तर राहू दे.
हो, तुम्ही बरोबर आहे.